नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपले हे जे लोडिंग चालू आहे ते श्री संभाजी जाधव, मुक्काम प पोस्ट तालुका यवतमाळ यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता हे जाधव साहेब म्हटले तर पाटबंधाऱ्या पाटबंधाऱ्यामध्ये सर्व्हिसला आहेत आणि जाधव साहेबांनी आपल्याकडे येऊन मार्च महिन्यामध्ये बुकिंग केलं होतं चंदन रोपांचं. आता त्यांची जवळजवळ ह्या गाडीमध्ये दीड हजार रोपं चंदनाची लोडिंग करायची आहेत, इतर किरकोळ माल भरायचा आहे. आता बघू शकतो आपण अशी सॉर्टिंग करून रोपं भरत आहे. आता ही गाडी भरली की डायरेक्ट यवतमाळ जाणार आहे. आणि आपल्या गाडीचे चालक मालक आपले इथं कुंभारदादा आहेत. आता आपण त्यांच्याशी पण गप्पा मारणार आहे, पण ते थोड्या वेळानं. तर आता तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला आपल्या डेली अपडेट मिळत जातात. आता आपली काल कर्नाटकची गाडी असेल किंवा सांगलीला जी गाडी गेली ती असेल, त्यानंतर आज आता आपली ही यवतमाळसाठी लोडिंग चालू आहे. आता साहेबांनी मार्च महिन्यामध्ये येऊन बुकिंग केलं होतं आणि त्यानंतर आता आपण ही आज त्यांनी पाठवा म्हटल्यानंतर गाडीचं लोडिंग चालू केलेलं आहे भरायला. आज आता गाडी भरली की संध्याकाळपर्यंत निघत्या, उद्या संध्याकाळी किंवा परवा सकाळी आपल्याला ही गाडी तिथं पोचवत असत्या. आता यवतमाळमध्ये आपण ह्याच्या यापूर्वी रोपं दिलेली आहेत. आपलं ऑल महाराष्ट्रामध्ये प्लांटेशन झालेलं आहे. आपल्याकडं आपली जी नर्सरी आहे ती पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी, सर्वात मोठी, सर्वात जुनी अशी एक नंबरची अशी नर्सरी आपली. त्यामुळं आपल्या नर्सरीमधून पूर्ण महाराष्ट्राबरोबरच इतर पाच ते सहा स्टेटमध्ये रोपं जात असतात. त्यामध्ये आता काल कर्नाटकचं लोडिंग बघितलं असेल, तसेच आपलं गोवा, त्यानंतरनं गुजरात असेल, तसेच आपण मध्य प्रदेशला पण रोपं, इंदोरला रोपं दिलेली आहेत. तर ही अशी आपली महाराष्ट्राबरोबर बरोबर इतर राज्यांमध्ये पण रोपं जात असतात. आता हे आहे आपलं सफेद चंदन. आता सफेद चंदन म्हटलं तर दहा ते बारा वर्षामध्ये कटिंगला येणार आणि परजीवी वनस्पती आहे, त्यामुळे त्याला ह्यासोबत आपल्याला कडुलिंब, मिल्याडुब्या किंवा मोहगणीची लागवड करावी लागते. तर आता जाधव साहेबांना आपण ह्या गाडीमध्ये मोहगणीचं लोडिंग करणार आहोत. आता बघू शकतो आता आपला हा सगळा इनडोअर सेक्शन आहे. आता इथं जी आपली सावलीमध्ये येणारी जी झाडं असतात ती आहेत, त्याचबरोबर जागेअभावी आता नर्सरी मोठी जरी असली तरी बराच आपला माल असल्यामुळं आपण काही गोष्टी ॲडजस्ट करत असतो. आता इथं आपण काजू ठेवलेला आहे, बघू शकतोय. आता काजूला काय पॉलीहाऊसची गरज नाही अशी, बाहेर ओपनला पण आपण ठेवू शकतोय, पण जागा आपल्याला इथं भेटल्यामुळं आपण इथं ठेवलेला आहे. त्यानंतर बघू शकतोय आपण सीताफळ पण ठेवलेलं आहे. सीताफळ जरा सेन्सिटिव्ह आहे, कारण पाऊस जास्त असल्यामुळं हे ठेवणं गरजेचं आहे. इकडं गुलाब असेल, काजू असेल, बाकी झाडं असतील, तर अशी बघू शकतो आपला हा व्ह्यू. तर आता शेतकऱ्यांनी ही जी सफेद चंदन आहे ती जी लागवड आहे ती दहा बाय दहा किंवा बारा बाय बारावर करायची आहे आणि मधी सेंटरला पाच ते सहा फुटावर होस्ट प्लांट टाकायचा आहे. होस्ट प्लांट टाकल्यामुळं त्या झाडाच्या मुळीवर होस्टच्या चंदनाची मुळी जगत असते आणि दहा ते बारा वर्षामध्ये आपल्याला दहा ते बारा किलो माल मिळतो. आणि आजचा रेट जर मार्केटचा बघितला तर आठ ते नऊ हजार रुपये रेट आहे. शेतकऱ्यांना पन्नास टक्के जरी पकडला तरी तीन तीन ते चार हजार रुपये ज्यावेळेस मिळणार आहेत त्यावेळेस त्या एका झाडाची किंमत बारा त्रिक छत्तीस, म्हणजे आपण जे तीस ते पस्तीस हजार ते चाळीस हजार सांगतो त्या हिशोबात आपल्याला ती किंमत एका झाडाची मिळणार आहे. आता बघू शकतोय ही अशी रोपं आपण सॉर्टिंग करून भरत असतोय. आता आमच्या नर्सरीचे सेल्समन इथं संभादादा आहेत. आता गाडी पण संभाजी सरांची भरायची चालू आहे आणि आपले इथं सेल्समन जे आहेत ते पण संभाजीच आहेत. हा कोइन्सिडंट आता बघू शकतोय. अशा पद्धतीनं बाकीची आमची टीम असेल, हे असं सॉर्टिंग करून रोपं भरायची चालू आहेत. आपल्या आता नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ पंधराशे अधिक व्हरायटीची विविध प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध असतात. खात्रीशीर रोपांबरोबर आपल्याला फ्री मा सल्ला मार्गदर्शन मिळत असतंय. तसंच नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं अनुदानला बिल मिळतंय. भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी ज्या महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालून जातं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी अनुदानसुद्धा आपल्या नर्सरीतून झाडं घेतल्यानंतर घेतलेलं आहे. आता बऱ्याच वेळा आपल्याला फळझाडांचा प्लॉट किंवा जंगली झाडांचा प्लॉट पाहायला मिळतो, पण आपला इनडोअर सेक्शन जो आहे म्हणजे जिथं शोचे प्लांट्स असतात ते पाहायला मिळत नाही. त्यामुळं आपण आज चंदनाचं लोडिंग फक्त न दाखवता त्याचबरोबर आपण इतर झाडंसुद्धा आता माहिती घेत घेत दाखवत आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना लक्षात यावं की बाकी प्लांट्स पण कसे असतात. आता हे बघू शकतो इकडं आपलं लोडिंग चालू आहे साईड बाय साईड. आता नर्सरीमध्ये शेतकरी शेतकऱ्यांना जे खत पाण्याचं आपण नियोजन देतो रोपं लावायचं, त्यापूर्वी आपण ज्यावेळेस रोपं डेव्हलप करत असतोय त्यावेळेस पण खत पाण्याचं कंटिन्यू नियोजन आम्हाला ठेवावं लागतं, कारण रोपं एवढी फ्रेश असण्याचं कारण ते आता आपण थोडक्यात इथं बघणार आहे.
आता इथं आपली फवारणी चालू आहे, बघू शकतोय. कीटकनाशक बुरशीनाशकची जी आपण शेतकऱ्यांना पंधरा दिवसाला फवारणी सांगतोय ते फवारणीचं नियोजन हे बघू शकतो. आता इथं आमचे भैया करत आहेत. तर हे अशा पद्धतीनं खत पाण्याचं नियोजन केल्यामुळं रोपं क्वालिटी बाज तयार होत असतात आणि शेतकऱ्यांनी आपण दिलेल्या नियोजनाप्रमाणे केलं तर प्लॉट हे डेव्हलप होत असतात. आता शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची वनशेती असेल किंवा फळबाग लागवड असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारची लागवड असेल, आपण दिलेल्या नियोजनानुसार पुढं चालायचं आहे. प्लॉट डेव्हलप होत असतात आणि महाराष्ट्रामध्ये आपले हजारोच्या पटीमध्ये प्लॉट आहेत, फळबाग असेल किंवा इतर काय असेल तर ते डेव्हलप झालेले आहेत. तर अशा पद्धतीनं आपलं हे नर्सरीचं लोडिंग आता बघूया कोणत्या टप्प्यामध्ये आलेलं आहे ते बघूया आता.
काय किती किती सांगायचं?
तर मित्रांनो बघू शकतो हे आता आपलं चंदनाचं लोडिंग ह्या टप्प्यात आलेलं आहे. आता आपल्याबरोबर आपल्या नर्सरीचे युवा सेल्समन संभा दादा आहेत. दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
हां, आता आपलं चंदन किती लोडिंग झालंय?
आठशे.
ओके, टोटल किती भरायचं आहे?
पंधराशे.
बरं, अजून सातशे चंदन लागणार आहे. आणि मोहगणी किती भरणार आहे याच्यानंतर?
पंधराशे.
ओके, आता गाडी एक तासात होत्या भरून, भरली की यवतमाळ डायरेक्ट.
हो. यवतमाळ.
ओके, अशा पद्धतीनं बघू शकतो आपल्या नर्सरीचे सेल्समन हे अशा पद्धतीनं रोपं इथं मोजून भरत असतात. त्यांचं आता मोबाईलवर काउंटिंग चाललंय आणि इथं पण रोपं मोजून भरली जातात, त्यामुळे रोपं व्यवस्थित येतात आणि रोपं सॉर्टिंग महत्त्वाचं, खराब रोप भरलं जात नाही. त्यामुळे खात्रीशीर रोपांबरोबर आपल्याला सगळं नियोजन मिळत असतंय. तर आता बघू शकतो आपण एवढी रोपं बाजूला काढलेली आहेत. आता इतर नर्सरीमध्ये सरसकट रोपं भरली जात असतील असं शक्यता आहे, पण आपल्या नर्सरीमध्ये ही रोपं अशी सॉर्टिंग करून भरली जातात आणि अशा पद्धतीनं मोजून. मामा एका पाटीत किती भरताय?
हा, वीस वीस.
वीस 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 ना एका पाटीत? हां, ओके. असं एका पाटीमध्ये वीस वीस झाडं मोजली जातात आणि तिथं पाट्या मोजल्या जातात. दहा पाट्या झाल्या की जनरली दोनशे रोपं होत असतात. अशा पद्धतीनं हे मोठं नियोजन असल्यामुळं हे असं वीस वीस झाडांच्या ह्याच्यावर काउंट केलं जातं. इथं भरताना वीस भरलं जातं आणि तिथं पाटी मोजली जाते, त्यामुळं रोपं चुकण्याचा विषय येत नाही. तर अशा पद्धतीनं आता हे चालू आहे, बघू शकतोय. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असंच आपल्याला तुम्ही कोऑपरेट करत राहा, जेणेकरून आपला आता सात हजार प्लस सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. असेच आपले अजून सबस्क्रायबर पूर्ण व्हावं ही अपेक्षा. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.